नमस्कार मित्रांनो, कोकणी बॉयज यूट्यूब चॅनल तुमचं सर्वांचं स्वागत. तर आज आम्ही चाललो आहोत मासे पकडायला, गरीन मासे पकडायला चाललो आहे. बघा इथं थांबलो आहे जरा, कारण अजून दोघं जण येतात आहे, प्रेम आणि सूरज आणि हा प्रणव लपवत आहे, काम नाही तर काम धंदे करताय. इथं मधीच वाटेवर झाड पडलाय, त्याला होल पाडतोय.
काय खायला भेटतं तर खातात ते.
लाकूड खातात,
विटॅमिन डी भेटतं याच्यात, हे खाल्ल्यावर.
किडा काढला नाही बघ हे उपटून.
तुला माहिती आहे काय ते डिस्कवरी मध्ये इसको इसको खाने के लिए ना डी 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 मिलता है.
हा दुसरा अजून एक भेटला. इथं काढू पण आहे, अरे पाडलास.
हे बघ, इधर काडू आहे, काडू काडू म्हणजे रथ.
अरे आला. हा बघा आसलगावचा तांबाटा, जो स्वतःला समजतो सांबाटा उर्फ प्रेम.
एक तिकीट चल पहिला चल.
आता येईल पाटणी. आता आम्ही चाललोय काडू काढायला सर्वात पहिलं, आणि त्याच्यानंतर मासे पकडायला जाणार. हे बघा इतक्या गऱ्या घेऊन चाललोय आम्ही. अरे एवढ्या कशा घेतलेल्या, आपण तिघ जणच आहे. त्या गऱ्या घेऊन चाललोय मासे पकडायला. आता यासाठी काडू शोधायला चाललोय.
अरे
हा एक आला अजून एक नवीन कॅमेऱ्यात पहिलाच काडू भेटलाय.
ह्याला नाही रे, ह्याला बोला.
ए पिशवी घेतलीस ना? पिशवी तुझ्याकडेच आहे.
ए सूर्या, सूर्या ह्याला बोला पुढं.
हा केवढा मोठा आहे बघा.
ए गांडू तू काय फक्त आहे काढूच आहे का?
अबे एवढा तर आतमध्ये जाणार,
येतं ना, दे ना काठी.
आतमध्ये थोडी जातोय.
हो बस, त्याला हे टाकलं ना खड्ड्यात.
काठी काय आहे?
तुझ्या पायाखाली काय म्हणा?
कैसा आदमी आहे रे. अरे मोडू नकोस, अरे टंगलवलान. हा धाव.
कुठे हे करायचं?
तुझ्या आईला चढ नाही याच्यात, जा ना.
मला वाटतं ह्याचे डोले जात आले जनाबाईंचे. मी शोधले तिथे. तुम्ही आलो कधी?
तुमची वाट बघत थांबलेली तिथं.
मी जेवून येतो बोललो. मी जो जेवत होतो आणि हे लागलं बॉम्बला राहण्याचे.
खेरटी मस्त मजबूत येते रे.
हा बघ. ठीक आहे.
एवढी मेहनत करता रे, मासं भेटू दे फक्त, नाही तर 3-4 वेळा हात हलवत आलेले तसंच यायला होईल. बघ कसे बोल बोल जात आहे.
अजून पाणी पाहिजे रे, अजून पाणी पाहिजे.
दर आता वर जाऊन माती हलव, धरणावर जाऊन.
काय हवाडा या एक.
तिथं शोधून झालं, तिथं जरासं भेटली, आता इथं शोधतात आहे.
आता मोठ्यान बोल.
या लांब लचक आहे. आता घरांना एवढाच पाहिजे बारीक, रताही नाही ना.
कोण आहे?
काडू काढून झाल्यावर इकडे जाणार आहे. काडू म्हणजे गांडूल मासे पर्यात. भरपूर दिवसानंतर ब्लॉग येतोय, कारण जवळजवळ 6 महिन्यानंतर ब्लॉग येतोय.
माफ करा एवढा उशीर लागला मुळे, काय काय ते कारण होतं. आता हे काढू शोधतात आहे, यांच्यासोबत मी पण काढू शोधतो आणि डायरेक्ट पर्यात गेल्यावर आता दाखवतो. चला.
अरे या नाही नाही.
आता चाललोय पर्यावर, सॉरी नदीवर, नदीवर चाललोय आता. नदी पर्या काय पाणी.
हे तुझ्या छत्री काढ. याच्यानंतर याच्यावर वड धर. ती पण टाकशील जो. अरे बुडाली. अरे गेली, खाली गेली. गेली छत्री. तुला तुला दिसते तिथे. खाली गेली.
अरे घरीन घरीन काढ, घरीन काढ. मी काय करू? हे हे बाई इथं हे असं बाउन्स झालं.
आई कुठं काय आली?
हे पकड पकड, हे पकड लवकर, नाही तर सुटा बिटायची होतोय आता. आता त्याला किती दुखत असेल.
लागला.
सांबाटा असल गावचा सांबाटा. पोझिशन मध्ये कुठल्या बसला काय?
त्याला बाल्टी दे.
बघा पहिलेच काढला नाही सांबाटन, असोलगावच्या सांबाटन. आई पिचकी काढला नाही पिचकी. अरे काय रे रक्त बघ,
रक्त बघा रक्त.
तुझा घात केलाच पाहिजे. सगळ्यांनी इथंच घर टाकलं नाही हा कोंडीत, कारण पाणी जास्त आहे, पावसामुळे पाणी जास्त आहे, पण घरी टाकायला चान्स नाही. म्हणून सगळ्यांनी इथंच एकाच जागेवर टाकलं नाही. बघू काय भेटतंय काय. पहिली स्टार्टिंग पिचकीपासून झाले, छोटी. का जीव आहे कसा आपटतो त्याला. तुला धरला आणि कुणी असा आपटला तर तू त्या झाडात टाकशील. बघा ह्याने एक पिचकी काढला ना. आज पिचक्याच भेटतात आहे. काय तिकडे बसलाय, हा इथं एक आहे, इथं काढला नाही, एक तिथं त्या झाडाला घरी लावले, दिसत असेल ते बघा.
तुला मार रे तुला मार.
पिचकी ते बोंबाटा बघ पिचकी.
बघा, दोन पिचके भेटलेत. हे बघा, ह्याच्यात गरे आहेत अजून, पण इथं टाकायला चान्स नाही.
तुझी घरी का हलते?
काय लागलाय का या गरीला? बघा कुठनी कुठनी गऱ्या टाकतोय. कसला आहे बघा एकदम. बघा तिसरी पिचकी मिळाली. तर तिकडं दोन पिचके आहेत आणि इकडे एक पिचकी.
कोणाक भेटली? कोणाक भेटली?
मलाच पिचक्याच भेटतात आहे, मोठं मासच नाही.
मार.
पाणी जास्त असल्यामुळे काय भेटतच नाही माशी, वैताग आला. आता आम्ही चाललोय खाली. खाली काय भेटतं काय भेटतं काय बघू. इकडे खाली चाललोय, तो तिकडे उभा आहे ना त्या साईडला, बघू काय भेटतं काय तिकडे, नाही तर गप घरी जायचं. चला पुढे दाखवतो. बघ इकडं वर गेलेले होते आम्ही, आता इकडं खाली चाललोय. ते बघा तिकडं खाली बंधाऱ्यावर. बघा कशा बकऱ्या, बघा बकऱ्या. हो काय सीन आहे. चला खाली आल्यावर दाखवतो. बघा इकडं खाली आलोय बंधाऱ्यावर, बघू शकता. तो आता एक इकडं आहे आणि इथं आल्या आल्या एक इथं बघा ही एक भेटली शेंगाली. मागापासून इतकेच भेटले, मासेच भेटत नाहीत. तीन मासे भेटलेत, तीन आणि ही शेंगाली एक, चार. अजून पकडतात आहे, टाकला नाहीत घरी. एक नंबर काम केलंय. तिकडून आलो खरा, पण तिकडं घरी विसरून आलो. ते मासे घेण्याच्या नादात आणि गांडूलची पिशवी घेण्याच्या नादात घरी तिकडंच विसरलोय. ते आता डबल आणाय चाललोय. एकटा पाठीमागं राहिलो होतो ना, पाऊस पण भरपूर आहे. फालतूगिरी झाली यार. तर डबल चाललोय तिकडच. हे बघा परत आलोय तिकडच. हे बघा घरी इथंच लावून गेलो आणि घरी काढायचंच विसरलो.
कैसा आदमी आहे रे मी. आधीच मासे भेटत नाही आणि असं होतंय. चला आता घरी काढतो आणि तिकडे गेल्यावर दाखवतो. बाय. आता तिकडून वरून वरून घरी घेऊन आलोय. आता इथं टाकतोय, बघू. पाणी होतंय थोडं थोडं गदूल गदूल पाण्यात चांगले मासे भेटतात, पण थोडंसंच झालं. अजून जरा थोडं झालं असतं ना की भेटले असते मासे. मी माझी घरी इथं टाकले. तो बघा, तो इकडं एक फोनवर बसलाय, मासेच भेटत नाही. आणि इकडं दोघं जण आहेत, एकूण असे चौघ जण आहेत आम्ही. बघू इथं काय भेटतं काय. प्रेमने इथं काढला तिथं.
संबाटा.
सांबाटा, त्याची इज्जत घालू नको सांबाटाची. हा बघा कसली आहे पिचकी. ही दुसऱ्या प्रकारची पिचकी आहे. आपल्याला मगापासून भेटले ते वेगळ्या आणि ही वेगळी. ही पसरट आहे. काढ आता.
काढ.
सांबाटा तू मोठी मोठी किरवी म्हणून मोठी किरवी लागले, मोठी किरवी लागले असं म्हणाला आणि किरवी बघा केवढीशी.
वामीसाठी पिशवी आणली होती, दाखव रे. वामीसाठी आणली होती, वामीसाठी.
वाम नाही, छोट्या छोट्याच भेटत. ही पिचक्या भेटतात आहे. त्या तिकडे तीन पिचक्या आहे, शेंगाली. ही इकडे एवढी छोटी किरवी. काय करायचं एवढी एवढी शांचं? काय मोठे मासेच नाही भेटत आहे. आता निघता बाई, काय भेटलं तर नाही. बघा, एवढीशीच भेटले. इतका वेळ घालवलेला आणि एवढीशीच भेटले, जास्त नाही भेटले, म्हणून तुम्हाला काय जास्त दाखवता नाही आलं. एवढेच भेटले. चला आता चाललोय घरी. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. चला आता आम्ही चाललोय घरी.